नमस्कार मित्रांनो, बऱ्याचशा गोट्यांवरती एक प्रॉब्लेम येतो की गाई हिटवर येत नाही. त्या पावडर ठेवली, कॅल्शियम ठेवलं तरी गाई हिटवरती येत नाही त्या. अशाच टायमिंगला डॉक्टर काय करतात की डॉक्टरांकडून होणाऱ्या चुका ह्या सगळ्या शेतकऱ्याकडे ढकलतात. म्हणजे काय करतात की एक गोष्ट डॉक्टर करतात की तुम्ही जी वैरण जी वापरताना जी आपण गिनी गवत, त्याला हत्ती घाससुद्धा काही ठिकाणी बोललं जातं, काही ठिकाणी गिनी गवत, आपल्या इकडं गिनी गवत बोललं जातं, तर ते तुम्ही बदला म्हणतात, तुमच्या वैरणीमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे गाई हिटवर येत नाही त्या. असं जर तुमचा डॉक्टर जर म्हणला की तुम्ही गिनी गवत बदला, लक्षात ठेवा तुमच्या गोट्यावरचा तुम्ही डॉक्टर बदलून टाका, कारण त्या डॉक्टरला कोणताही एक्सपिरियन्स नाही किंवा अनुभव नाही त्या क्षेत्रातील. तो डॉक्टर कितीही जुना असू द्या मित्रांनो, कितीही त्यानं 10-15 वर्ष जरी काम केलेलं असू द्या त्या क्षेत्रामधला, तरीही मित्रांनो जर तसा डॉक्टर जर तुम्हाला बोलला की तुम्ही गिनी गवत बदला, तर लक्षात ठेवायचं की तो डॉक्टर तुम्हाला फसवतोय किंवा त्या डॉक्टरला त्या क्षेत्रातील एवढा अनुभव नाही. कारण मित्रांनो काय होतं की बरेचसे डॉक्टर असे आहेत की त्यांच्याकडून होणाऱ्या चुका किंवा त्यांना जर काही गोष्टी समजत नसतील ना, तर त्या शेतकऱ्याकडे ढकलतात की गिनी गवत खाल्ल्यामुळं गाई हिटवर येत नाही त्या. मित्रांनो 5 वर्षापूर्वी माझ्या गोट्यावरती सुद्धा हा प्रॉब्लेम आला होता की ज्या टायमिंगला गाई हिटवर येत नव्हत्या त्या टायमिंगला आपल्याला अनुभव नव्हता. त्या टायमिंगला सुद्धा डॉक्टरांना आपल्याला असं सांगितलं होतं की तुम्ही वैरण चेंज करा. मित्रांनो मी डॉक्टर चेंज करून टाकला, मी डॉक्टर बदलून टाकला. आज 5 वर्ष झाले तो डॉक्टर आपल्या गोट्यावरती कसलाच नाही आणि आपली वैरण कंटिन्यू तीच चालू आहे मित्रांनो, गिनी गवत तेच चालू आहे. त्यासाठी मित्रांनो काय करा की तुम्हाला जर असं जर कोण म्हटलं की तुमच्या वैरणीमुळे तुमची गुरं जर हिटवर येत नाही ती, आणि बऱ्याच गोट्यांवरती बारलीसुद्धा चारतात, मी सुद्धा चारली होती बारली, काहीच प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. वैरणीचा आणि गाय हिटवर येण्याचा कोणताही संबंध नाही. वैरण ही पोट भरण्यासाठी असते मित्रांनो, त्या गायींसाठी. पण हे डॉक्टर लोक काय करतात की तुम्ही गिनी गवत वापरता, 90% शेतकरी गिनी गवत वापरतात आणि त्याशिवाय दूध व्यवसायाला पर्यायच नाही. तुम्ही कंटिन्यू मका किंवा तुम्ही कंटिन्यू कडवा घालू शकत नाही शेतकरी, कारण एवढं क्षेत्र आपल्या शेतकऱ्यांकडे नाही. आपल्या शेतकऱ्यांकडे भरपूर क्षेत्र असतं तर शेतकऱ्यांना दूध व्यवसायच केला नसता. कमी क्षेत्र असल्यामुळं आपला शेतकरी दूध व्यवसाय करतोय मित्रांनो. पण हे डॉक्टर लोक काय करतात की आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतात. त्यांना अनुभव नसतो किंवा त्यांना त्या गोष्टी माहीत नसतात किंवा त्यांना माहीत असून सुद्धा ते आपल्याला फसवतात मित्रांनो. त्यासाठी जर असं जर तुम्हाला कोणता डॉक्टर जर म्हणत असेल तुम्ही वैरण चेंज करा, मी एकच सल्ला देतो की तुम्ही डॉक्टर बदलून टाका. साधा सोपा उपाय, तुम्ही डॉक्टर चेंज करा, तुमच्या गायी हिटवर यायला सुरुवात होतात. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.